मानकरी. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी तुळजाई प्रसन्न सौ सानिका पंकज कोळी कुरवाळे या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आबा मधने निरावागत सुरेश दडास बांगार्डे सरपंच यांचा लकी शेठ व त्याच्या जोडीला पळाला मारुती जवान गुरसाळेकरांचा बबल्या. सुंदर गाडी पळवली चिमाडावर दुधबावीकरांनी. ते आजच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान नागोबा केसरीचं मैदान. या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न शेंद्रे सोनगाव या गाडीचा 7वा क्रमांकाला.
कोणची होती ती गाडी? कुठं नाव लिहिलंय त्यांचं? सोनगाववाले शेंद्रेचं नाव कुठं लिहिलंय? नाव कुठं लिहिलंय? त्यासाठी मी म्हणत होतो तुम्हाला.
आजच्या या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी नागोबा प्रसन्न स्वाती दीपक शेठ बनगार ही गाडी आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मानकरी ठरली. आजच्या या मैदानातील
त्याच्यामुळे तुला नंबर टाकू म्हणत मी.
5व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी संत बाळूमामा प्रसन्न ओंकार प्रताप गायकवाड कोकराळे ही गाडी आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी बबन शंकर गायकवाड कोकराळेकरांचा गावचा साज पळाला. उजवीला पळाला तुळशा आणि डावीला पळाला गजा. ते आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान नागोबा केसरीचे मैदान. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी कुमारी राजनंदिनी आकाश माने घरणिकी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. MJ group 4722 Bajirao Sheth Mane Garniki यांचा छब्या आणि त्याच्या जोडीला पळाला पैलवान करण बार लक्ष्मीनगर यांचा संग्राम. ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान नागोबा केसरीचं मैदान. आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मानकरी MJ jewellers Mysore Babusheth Mane Gharniki तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. MJ jewellers Mysore Babusheth Mane Balasaheb Mane घरणिकीकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला पळाला बापूशेठ आंबेकर साहेबराव पाटील हिवरा यवतमाळ यवतमाळ व वडकीकरांचा लक्ष्या. ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान नागोबा यात्रेनिमित्त भरवण्यात आलेला दोन गाड्यामध्ये काटा किर लढत झाली. त्या दोन लढतीमध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी संत बाळूमामा प्रसन्न ओंकार भैया येळे तिरकवाडी कादंबरी सहकारी पतसंस्था नीरवांगी ही गाडी आजच्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. ओंकार ज्ञानदेव येळे तिरकवाडीकरांचा हरण्या व त्याच्या जोडीला पळाला गणेश आंबोले बुलढाणा व कादंबरी सहकारी पतसंस्था निर्वांगीकरांचा जुगार ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी. हरण्या आणि जुगार.
भव्य आणि दिव्य मैदान सकाळपासून संपन्न झाला आणि आजच्या या मैदानातील रोख रक्कम 1 लाखाचा मानकरी आणि नागोबा केसरी किताबाचा मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न तांदळगाव या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच जावेद मुल्ला तांबे कराड यांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला पळाला रेवण सिद्ध मेडिकल विटा भरत शिंदे तांदळगावकरांचा तुफान. ते आजच्या मैदानातील नागोबा केसरी मैदानाचे 1 नंबरचे लाखाचे मानकरी, ते आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी नागाव यात्रा कमिटीच्या वतीनं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.